नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी घडामोड, पडद्याच्या मागे जोरदार हालचाली. तब्बल 20 वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये घडते सर्वात मोठी घडामोड. भाजपसह शिंदेगटाला सर्वात मोठी धक्का देणारी बातमी. राज्याच्या राजकारणामध्ये नवीन उलटफेर. मित्रांनो, केंद्रासह राज्यात सत्तांतराचे संकेत, नेमकं काय घडते पडद्याच्या मागे? शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना संपवण्याच्या नादामध्ये भारतीय जनता पार्टी ठाकरे ब्रँड महाराष्ट्रातून संपवणार असे चित्र त्यांनी सगळीकडे रंगवले आणि या चित्र रंगवण्याच्या नादामध्ये महाराष्ट्रात त्यांनी सत्ता तर स्थापन केली, परंतु केंद्रात आता भारतीय जनता पार्टीला सर्वात मोठा तगडा झटका लागणार आहे. महाराष्ट्रात मराठी माणसाच्या हिताचा निर्णय घेणारे उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये आता खूप मोठी तफावत निर्माण झाली असून उद्धव ठाकरे आगामी काळामध्ये महाविकास आघाडीतून बाहेर पडून राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी घडामोड घडवण्याच्या तयारीमध्ये आहेत. मुंबईत, महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना सर्वाधिक जागा जरी नाही मिळाल्या तरी मुंबईतून मात्र उद्धव ठाकरेंचा ब्रँड भाजपला संपवणं खूप अवघड गेलं होतं. याच धर्तीवरती आता महाराष्ट्राच्या राजकारणात तब्बल 20 वर्षानंतर उद्धव ठाकरे, राज ठाकरे बंधू महाराष्ट्राच्या राजकारणात एकत्र येण्याच्या जोरदार हालचाली पडद्याच्या मागे सुरू झाल्या आहेत. यासाठी शिवसेना आणि मनसेच्या दोन नेत्यांनी या दोन्ही हालचाली घडवून आणल्या आहेत आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्राच्या राजकारणातून हे दोघेही बंधू एकत्र आले पाहिजेत. प्रादेशिक अस्मिताबरोबरच महाराष्ट्राचा ठाकरे ब्रँड कोण संपवू पाहतंय हे पाहणाऱ्या नेत्यांना देखील महाराष्ट्रातून हद्दपार करायला हवं, असं सध्या दोन्ही मनसेच्या नेत्यांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. शिवसेनेच्या नेत्यांनी देखील अशा प्रकारची गोष्ट सांगत आता राज्याच्या राजकारणामध्ये खूप झालं, फक्त आणि फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघं एकत्र आले तर महाराष्ट्र दोघांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही, असे देखील सध्या सांगण्यात येते. शिवसेना फोडली, मनसेला पाडलं आणि अशा तऱ्हेने महाराष्ट्रातून ठाकरेंचा ब्रँड संपवला अशी शक्यता सध्या भारतीय जनता पार्टीने सगळीकडेच दुरावर पसरवली. परंतु आता मात्र हे शक्य होणार नाही, कारण की ठाकरे ब्रँड तब्बल 20 वर्षानंतर एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. महाराष्ट्राच्या धर्तीवरती मराठी अस्मिता जपण्यासाठी, मराठी माणसांना एकजूट करण्यासाठी उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र यावे अशी शिवसैनिकांची देखील इच्छा आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठा उलटफेर घडू शकतोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? शिवसैनिक, मनसैनिक एकत्र येऊन राज्यात पुन्हा नवीन इतिहास घडवतील का? ठाकरे ब्रँड पुन्हा उभारी घेईल का? आणि भाजपला, शिंदेगटाला हे महागात पडेल का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.